वामनराव महाडिक विद्यालयात तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे उद्घाटन. वामनराव महाडिक विद्यालयात तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे उद्घाटन. खेळाडू हे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहेत, शशांक तळेकर. खेळ खेळल्याने विद्यार्थ्यांना त्यांचा स्वाभिमान, सामाजिक कौशल्य, आत्मविश्वास सुधारण्यास मदत होते. त्यांना वेळेचे महत्त्व, व्यवस्थापन आणि जीवनात शिस्तीचे महत्त्व समजून येते. खेळ विद्यार्थ्यांना तणाव आणि नैराश्य कमी करण्यास मदत करते. म्हणजेच सर्वांगीण विकासासाठी खेळ महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच खेळाडू हे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहेत, असे प्रतिपादन तळेरे माजी सरपंच शशांक तळेकर यांनी व्यक्त करत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळेरे येथील तालुकास्तरीय खो खो स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी तळेरे सरपंच हनुमंत तळेकर, शाळा समिती सदस्य शरद वायंगणकर, प्रवीण वरुणकर, उमेश कदम, निलेश सोरप, प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी सरपंच चंद्रकांत तळेकर, डॉक्टर धनश्री जाधव, प्रशालेचे क्रीडा शिक्षक नवलसिंग तडवी, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक दत्तात्रय मार्कड, तसेच तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व खेळाडू संघ, स्वप्नील सुनील तळेकर, वाचनालय अध्यक्ष राजू वळंजू, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या आरोग्य सेविका सुचिता तळेकर इत्यादी उपस्थित होते. या प्रसंगी कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्राचार्य अविनाश मांजरेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेस सुरुवात झाली. स्पर्धेसाठी पहिल्या दिवशी 14 व 19 वर्षाखालील मुले व मुली यांचे एकूण 20 संघ स्पर्धेत उतरले. स्पर्धेसाठी प्रज्ञेश निगरे, राज कांबळे, प्रवीण पडेलकर यांनी पंच म्हणून काम पाहिले. प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी प्रास्ताविकतेमधून खेळ हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. खेळाचे महत्त्व आपल्या दैनंदिन जीवनात अनन्यसाधारण आहे, असे सांगितले. कणकवली तालुका क्रीडा समन्वयक बयाजी पुराण यांनी खेळाची नियमावली आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांसमोर मांडली. स्पर्धेसाठी गेले 4-5 दिवस मेहनत घेऊन प्रशालेचे क्रीडा शिक्षक नवलसिंग तडवी व विद्यार्थी यांनी उत्तम असे क्रीडांगण तयार केले. उद्घाटन प्रसंगी सूत्रसंचालन व आभार प्रशालेचे प्राध्यापक सचिन शेट्टे यांनी मानले.
Number 1 Nirdhar news, Tarale.